लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पाठोपाठ काँग्रेसमध्येही सुरुंग लावलाय. काँग्रेसचे मराठवाड्यातील दिग्गज नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्या हाती कमळ देत भाजपाने काँग्रेसला मोठा धक्का दिलेला आहे. मंगळवारी अमर राजूरकर यांच्यासहित ashok chavan भाजपात दाखल झाले असले तरी त्यांच्या मागून काँग्रेसच्या नेत्यांचा एक मोठा गट भाजपात येऊ शकतो असा दावा केला जात आहे. आता याआधीही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फोडाफोडी करताना भाजपाने फुटून बाहेर पडलेल्या नेत्यांना पक्षात न घेता त्यांच्या गटालाच खरा पक्ष म्हणून मान्यता मिळेल याची तजवीज केली होती, असा त्यांच्यावर नेहमी आरोप होतो. मात्र ashok chavan यांना तर थेट भाजपातच घेण्यात आलंय. मागच्या 10 वर्षात भाजपाने आक्रमकपणे पक्षविस्तार करताना प्रादेशिक पातळीवर प्रभाव असलेल्या काँग्रेसच्या अनेक नेत्यांना आपल्याकडे ओढलेले आहे. या नेत्यांमध्ये हिमंता बिस्वा शर्मा, ज्योतिरादित्य सिंधिया, जितीन प्रसाद आणि आता ashok chavan या बड्या नेत्यांचा समावेश आहे. याशिवाय आपापल्या मतदारसंघात प्रभाव असलेले अनेक आमदार खासदारही भाजपात दाखल झालेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसमुक्त भारत करता करता भाजपाच काँग्रेसयुक्त झालाय का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. भाजपामध्ये घाऊक प्रमाणात होत असलेल्या या पक्षप्रवेशांमुळे भाजपाचं काँग्रेसीकरण होत आहे का? काँग्रेसमधून आलेले नेतेच भाजपाला चालवत आहेत का? बाहेरून येणाऱ्या नेत्यांमुळे भाजपामधील जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय का? याच प्रश्नांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर पार्टी विथ डिफरन्स असा लौकिक मिरवणाऱ्या आणि जनसंघाची सुधारित आवृत्ती असलेल्या भाजपाने गेल्या काही वर्षात पक्ष विस्तारासाठी जे काही आक्रमक धोरण अवलंबले आहे त्यातून अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण ज्या सरसकटपणे बाहेरून येणाऱ्या नेत्यांना पायगाड्या घालून पक्षात घेतलं जातंय ते पाहून अगदी भाजपातील जुने जाणते कार्यकर्तेही अटल अडवाणींचा भाजपा आता राहिला नाही असं खेदानं म्हणतात. मात्र पक्षाच्या सध्याच्या नेतृत्वाला त्यांची फारशी फिकीर आहे असं दिसत नाही. उलट जिथे पक्षाची फारशी ताकद नाही व जिथे पक्ष कमकुवत आहे तिथे विरोधी पक्षातील प्रभावी नेत्याला सोबत घेऊन पक्षविस्तार करण्यास प्राधान्य दिलं जात आहे. तसेच या मुद्द्यावरून भाजपावर टीका केली जात असली तरी त्याचा फायदाही होताना दिसत आहे. 2014 पूर्वी पूर्वोत्तर भारतातील राज्ये तसेच बंगालसारख्या मोठ्या राज्यात भाजपाचे अस्तित्व नगण्य होते. मात्र 2014 नंतर साम दाम दंड भेद या सर्वांचा वापर करत भाजपाने या राज्यांमधील अनेक नेत्यांना आपल्याकडे वळवलेले आहे. त्याचा परिणाम म्हणून आज भाजपा या राज्यांमधील एक प्रमुख पक्ष बनलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातही अलीकडच्या काळापर्यंत भाजपा हा मर्यादित विस्तार असलेला पक्ष होता. मात्र इथेही स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या अनेक नेत्यांना आपल्याकडे ओढून भाजपानं आपलं स्थान बळकट केलेलं आहे. या बाहेरून आलेल्या नेत्यांच्या जोरावर भाजपाने सांगली, नंदुरबारसारख्या काँग्रेसचे बालेकिल्ले असलेल्या जागा जिंकलेल्या आहेत. इतर पक्षांमधून भाजपात आलेल्या नेत्यांमध्ये काँग्रेसमधून आलेल्या नेत्यांचं प्रमाण लक्षणीय आहे. महाराष्ट्राचा विचार केल्यास 10 वर्षात नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह इतर अनेक छोटे मोठे नेते भाजपामध्ये आलेले आहेत. याशिवाय विजयकुमार गावित, गणेश नाईक, उदयनराजे भोसले, राणा जगजित सिंह, धनंजय महाडिक, भारती पवार असे नेते राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आता भाजपाचं काँग्रेसीकरण झाल्याची टीका विरोधक भाजपावर करत आहेत.
ते बऱ्यापैकी वास्तविक आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या काही काळात महाराष्ट्रामध्ये भाजपाची ताकद वाढली असली तरी ती इतर पक्षांमधून आयात केलेल्या नेत्यांमुळे वाढले असल्याचं एक चित्र निर्माण झालं आहे. 2014 नंतर भाजपाचे जे वाढलेले आमदार खासदार आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेल्या नेत्यांचं प्रमाण लक्षणीय आहे. त्याशिवाय राधाकृष्ण विखे पाटील, नारायण राणे आदी मंडळींना मंत्रिपदही मिळालेली आहेत. ज्यांना लोकसभा आणि विधानसभा मिळाली नाही त्या बाहेरून आलेल्या नेत्यांची राज्यसभा आणि विधान परिषदेवर वर्णी लावली गेली. आताही काँग्रेसमधून भाजपात आलेल्या अशोक चव्हाणांना पक्षप्रवेशाला काही तास उलटत नाहीत तोच राज्यसभा बहाल करण्यात आली. त्यामुळे भाजपात निष्ठावंत म्हणून कार्यरत असलेल्या अनेक जुन्या जाणत्या नेत्यांवर अन्याय होत असल्याची भावना निर्माण झाली आहे. माधव भंडारी, केशव उपाध्याय अशी काही प्रातिनिधिक नावं घेता येतील. यात काही नावं अजून जोडायची असतीलच तर त्यात पंकजा मुंडे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांचाही समावेश करता येईल. यातल्या काहींना क्षमता असूनही तिकीट दिलं जात नाहीये, तर काहींचं या इन्कमिंगमुळे डिमोशन केलं जात आहे. जसं की तावडे आणि पंकजा मुंडेंची तिकीट नाकारून त्यांच्या जागी काल परवा पक्षात आलेले ashok chavan राज्यसभेवर गेलेत. तर अजितदादांच्या हट्टापोटी चंद्रकांतदादांना पुण्याचं पालकमंत्रीपद सोडायला पक्षानं मजबूर केलंय. मात्र भाजपातील पक्षांतर्गत रचनेमुळे याबाबतची नाराजी व्यक्त होत नाही हेही तितकेच खरे. मात्र आगामी काळात बाहेरून आलेले नेते भाजपावर कब्जा करतील आणि जुन्या भाजपाईचं पक्षातील स्थान दुय्यम होईल असंही बोललं जाते. यातही काही प्रमाणात तथ्य आहे, मात्र ते पूर्ण सत्य आहे असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण म्हणजे भाजपाकडून इतर पक्षातील आणि विशेष करून काँग्रेसमधील नेत्यांना आपल्याकडे ओढण्यात येत असलं तरी अपवाद वगळता त्यांच्याकडे हातचं राखूनच जबाबदाऱ्या दिल्या जात आहेत. बाहेरून आलेल्या नेत्यांची उपयुक्तता पाहूनच याबाबतचे निर्णय घेतले जात आहेत. बाहेरून आलेल्या नेत्यांकडे भाजपाने संपूर्ण पक्ष संघटना सोपवून दिल्याची फारशी उदाहरणं आढळत नाहीत. उलट अशा नेत्यांचा वापर करून ते ज्या पक्षांमधून आलेत त्या पक्षांना खिळखिळे करण्यासाठी भाजपकडून मोठ्या खुबीने हे केले जात आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा हे त्याचंच उत्तम उदाहरण म्हणता येईल. एकेकाळी काँग्रेसमध्ये असलेल्या शर्मांनी पूर्वोत्तर भारतात काँग्रेसच्या संघटनेला जागोजागी खिंडार पाडले. एवढंच नाही तर राहुल गांधींच्या सध्या सुरू असलेल्या भारत जोडो न्याय यात्रेचा ताफा आसाममध्ये आला असताना या यात्रेच्या मार्गात शर्मा यांनी अनेक अडथळे आणले होते. इकडे महाराष्ट्रातही असं चित्र दिसतं. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आणि नंतर भाजपात आलेल्या राणे कुटुंबियांचा त्यांच्या पूर्वाश्रमीच्या पक्षांना लक्ष्य करण्यासाठी भाजपाकडून पुरेपूर वापर केला जातोय. उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटावर भाजपामधून सर्वात बेछूट टीका ही नारायण राणे आणि नितेश व निलेश राणे यांच्याकडून होत असल्याचं चित्र दिसतंय. ठाकरे कुटुंबीय आणि ठाकरे गटावर टीका करण्यासाठी राणेंना भाजपा नेतृत्वाकडून फ्री हँड मिळाला असल्याचंही राजकीय वर्तुळात बोललं जाते. त्यामुळे भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असलं तरी या नेत्यांचा गरजेपुरता वापर करायचा आणि त्यांना डोईजड होऊ द्यायचं नाही असं धोरणही भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून अंमलात आणलं जात असल्याचं दिसतंय. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्र भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या इन्कमिंगमुळे देवेंद्र फडणवीस यांच्या स्थानाला धक्का पोहोचणार का असाही प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं उत्तरही सध्या मिळणं कठीण आहे, पण या प्रश्नालाही काही अंशी हो असं उत्तर मिळू शकतं. भाजपाची पक्षरचना पाहता बाहेरून आलेल्या नेत्यांना त्यांची लॉबी तयार करण्याची मोकळीक मिळण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही.
यातील अनेक नेत्यांनी महाराष्ट्र भाजपामध्ये फडणवीसांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. तसेच हे नेते आपापल्या अडचणीत सापडलेले असल्याने सध्या ते फडणवीसांना आव्हान देण्याच्या स्थितीत नाहीत. पण फडणवीसांऐवजी पक्ष नेतृत्वाने नवा पर्याय समोर आणल्यास त्यालाही गपगुमानं पाठिंबा देण्याशिवाय या मंडळीकडे पर्याय नसेल. आणखी एक बाब म्हणजे गेल्या काही वर्षात भाजपामध्ये बाहेरून जे घाऊक इन्कमिंग झालं त्यातून अनेक नेते हे त्यांच्या गुणदोषांसहित आलेले आहेत. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीस आणि भाजपासाठी आगामी काळात डोकेदुखी ठरू शकतात. कल्याणमधील आमदार गणपत गायकवाड हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. गायकवाडांनी केलेल्या गोळीबारामुळे सध्या फडणवीसांची पुरती नाचक्की झालेली आहे. आता अशी आणखी प्रकरणं समोर आल्यास त्यामुळे नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला धक्का बसू शकतो. एकंदरीत भाजपामध्ये काँग्रेसचं इतर पक्षातून होत असलेल्या पक्षांतराचं प्रमाण असंच सुरू राहिलं तर भाजपाची मूळ विचारसरणी मानणारा वर्ग पक्षात अल्पसंख्याक होऊ शकतो. तसेच त्याचा फटका भाजपाच्या ध्येय धोरणांना बसू शकतो. भाजपामध्ये येणारे सर्वच जण हे हिंदुत्व आणि भाजपासाठी ज्वलंत असलेल्या इतर मुद्द्यांवर तितकेच आक्रमक असण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे भाजपाचा मूळ मतदार भाजपापासून दुरावू शकतो. आज भाजपाकडे सत्ता आहे, मात्र ही सत्ता भाजपाकडून गेल्यास इनकमिंगच्या माध्यमातून पक्षात आलेले नेते सत्तेच्या दिशेने आउटगोईंग करू शकतात. असं जेव्हा घडेल तेव्हा भाजपाची खरी कसोटी लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच भाजपाचं काँग्रेसीकरण झालंय का? आणि तुम्हालाही वाटतंय का की भाजप चालवणारी अर्धी यंत्रणा मूळची काँग्रेसी आहे म्हणून? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाहेरील नेत्यांचा भाजपावर कसा परिणाम होणार आहे, भाजपाचे अन्यायग्रस्त नेते पुढे काय भूमिका घेऊ शकतात हे आम्हाला अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.